नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ज्वारीच्या पिठाची भाकरी करणार आहोत. ही भाकरी करताना नेहमी तुटते, नाहीतर मग फुगत नाही किंवा अशी कडक होते किंवा असं पापुद्रा येत नाही, अशा बऱ्याच चुका आपल्याकडून होतात. त्यामुळे आज आपण बऱ्याचशा इथे ट्रिक बघितलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ते ज्वारीचं पीठ जर जुनं असेल तर तुम्ही गरम पाणी घेऊ शकता, पण जर ताजं असं दळून आणलेलं असेल तर गरम पाणी घेण्याची गरज भासत नाही. तर इथे पीठ घेतलेलं आहे, तर चार भाकरी होतील एवढं पीठ आहे. तर इथं आपण आता थोडं थोडं थंड पाणी टाकूनच आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून हे घट्टसर असं गोळा मळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने एकदम पाणी टाकायचं नाही, कारण पीठ आपल्याला घट्ट हवं आहे. आणि नंतर एक एक भाकर कर आपण जेव्हा करणार आहोत तेव्हा थोडं थोडं पीठ काढून तेव्हा थोडंसं पाणी लावून परत एकदा छान असं मिनिटभर मळून घ्यायचं आणि नंतर भाकर थापायची. असं जर आपण एकदा पीठ मळून घेतलं मग ते व्यवस्थित असं मळल्या जात नाही, त्यामुळे एकदाच पीठ इथे घट्टसर असं पीठ मळून झालेलं आहे. तर आता एका प्लेटीत आपण हे काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक भाकर करण्यासाठी जितकं पीठ लागतंय तेवढं आपण मात्र ह्या ताटात काढून घेतलेलं आहे. तर आता हे छान हाताला पाणी लावायचं आणि हे छान असं एकावन्न मिनिट छान असं मळून घ्यायचं, कारण आपण जितकं मळू ते त्याच्या पिठामध्ये असं चिकटपणा येतो आणि भाकर आपली तुटत नाही. तर इथे छान आपण गोळा मळून घेतलेला आहे. तर हे गोळा मळत हे पीठ मळताना काय करायचं, हाताला पाणी लावायचं, जेणेकरून जेव्हा आपण भाकर थापतो तेव्हा ती भाकर अशी त्याला चिरा पडत नाही. आता आपण इथे ज्वारीचं थोडंसं पीठ घेतलं पीठ घेतलं आणि असं थोडंसं पसरवून घ्यायचं आणि त्याच्यावरती उजव्या हाताने भाकर थापून घ्यायची हळूहळू. आता ही छोटा आकार आहे त्याच्यामुळे आपण एका हाताने थापणार आहोत. जशी जशी ती भाकर मोठी होईल तशी आपण त्याला दोन्ही हात लावणार आहोत. हां, आता इथे जर तुम्हाला भाकर ताटात थापता येत नसेल, अगदी तुम्ही नवीन करणार असाल तर तुम्ही पोळपाटावर जरी भाकर लाट थाप थापली तरीसुद्धा चालते, कारण भाकर उचलायला जर नवीन असेल कोणी तर आपल्याला उचलता येत नाही, त्यामुळे पोळपाटावर जर थापली ना तर उचलायला सोपी जाते. तर इथे मला सवय असल्यामुळे ताटाची मी इथे ताटातच थापलेली आहे आणि उचलायलासुद्धा मला सोपी जाते. तर ताटातली भाकर जी ज्या बाजूने जास्त पीठ आहे त्याच बाजूने उचलायची, जेणेकरून ती तुटत नाही. आणि एका हातावरती भाकर घेतली की त्याला दुसरा हातसुद्धा लगेच लावायचा, जेणेकरून त्याचे तुकडे पडत नाही.
तर आता ही उजव्या हाताने भाकर डाव्या हातावरती घे डाव्या हातावरती घ्यायची आणि लगेच उजवा हात लावायचा. अशा पद्धतीने ही भाकर उचलून घ्यायची. तर इथे गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. आता तवा छान असा गरम झाला की त्याच्यावरती भाकर टाकायची. थोडासा वेळ भाकर तशीच राहू द्यायची. नंतर पिठाची बाजू जी आहे ती वर टाकायची आणि नंतर त्याला थंड पाणी असं हळूवार लावायचं. असं थोडं थोडं सगळीकडून पाणी लावायचं जेणेकरून भाकर पांढरी उठत नाही. आणि जास्त वेळ असं अशी न राहता एखाद मिनिट आपण भाज भाजूस तर अशी भाकर ठेवायची. उलटणं असेल किंवा चाकू, आता माझ्याकडे चाकूच होता त्यामुळे मी चाकूने असं बाजूनी असं म्हणजे बाजूनी सगळीकडून फिरवून घेतलं आणि अशा पद्धतीने भाकर उलटवून घेतली. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. आधी जरी हाय असेल, एकदम हाय नाही ठेवायची, मिडियम गॅसवरतीच आपण तवा गरम करून घेतला. आणि आता मिडियम गॅसवरती, कारण जसं चपाती भाजण्यासाठी गॅस थोडा कमी लागतो तसंच भाकर भाजण्यासाठी हा गॅस थोडा जास्त लागतो, त्यामुळे मीडियम टू हाय गॅसवरतीच आपण भाकर भाजून घेणार आहोत. कारण अशा पद्धतीने भाकर भाजली तर ती व्यवस्थित भाजली जाते आणि ती अशी हिरवी हिरवी किंवा कच्ची राहत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपण खालूनसुद्धा भाकर भाजून घेणार आहोत. तर इथे आपली बघा, तुम्ही बघू शकता भाकर अशी छान भाजलेली आहे. पण जर कुठे भाजली नसेल, थोडीशी कच्ची राहिली असेल तर त्या बाजूने गॅसची फ्लेम कशी असते मीडियम, आतल्या बाजूला जास्त गॅस लागतो, त्यामुळे भाकर भाजताना जिकडून कच्ची राहिली त्या बाजूने अशी आतून टाकायची, जिथे गॅस जास्त चालतो तिथे भाजून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण भाकर मागच्या साईडने भाजून घेतलेली आहे. तर आता आपण पुढच्या साईडने भाकर भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान असं आपण पीठ मळल्यामुळे भाकर अगदी मस्त फुलून येते. छान अशी भाकर भाजलेली आहे. तर जिकडून कच्ची आहे थोडीशी अशी प्रेस करत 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 सगळी पूर्ण भाकर भाजून घ्यायची, कच्ची भाकर ठेवायची नाही. तर अशा पद्धतीने आपण दुसरी भाकरसुद्धा थापून घेतलेली आहे. तर इथे ही सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण सगळे भाकरी बनवून घेणार आहोत. आपण चार भाकरीचं पीठ था असं मळलं होतं, तर आपण चारही भाकरी पूर्ण भाकरी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. ही भाकरसुद्धा खालच्या बाजूने भाजून झालेली आहे. तर वरून आपण पाणी लावून घेतलं तर ही भाज भाकरसुद्धा छान अशी अगदी करपलेली नाही आहे किंवा कच्ची राहिलेली नाही आहे जास्त. परत आपण ही साईड भाजणार आहोत, त्यामुळे खालची साईड आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ही खालच्या साईडने सुद्धा भाकरी छान भाजलेली आहे. तर आता मस्त आपण थोडं थोडं दाबून दाबून ही भाकरसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय एक बाजू छान भाजली की दुसरी बाजू आपोआप फुगते आणि भाजली जाते. त्यामुळे अगदी दाबण्याची किंवा किंवा असं कोणी कोणी गॅसवर डायरेक्ट भाकरी भाजतं, तशी भाजण्याची सुद्धा गरज पडत नाही. अगदी छान अशी एक बाजू व्यवस्थित भाजली, फक्त भाकर आपण चपाती कशी खालीवर करतो तशी भाकर सारखी खालीवर नाही करायची, कारण त्याच्यातून हवा निघते आणि ती मात्र फुगत नाही. त्यामुळे एक बाजू छान भाजून घ्यायची आणि नंतर दुसरी बाजू भाजायची. तर अशा पद्धतीने आपण छान भाकरी भाजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती नरम भाकरी झालेली आहे आणि पापुद्रासुद्धा खालचा वरचा पापुडा वेगळा आणि खालची भाकरही वेगळी, असे दोन भाग झालेले आहेत पूर्णपणे. कुठेही चिकटलेली नाही आहे किंवा कुठे फुगले अशी नाही आहे की इथे फुगले नाही आहे किंवा खूप करपली आहे. तर ताजं पीठ असेल तर कुठलं पाणी घ्यायचं, पीठ खूप दिवसाचं असेल तर कोणतं पाणी वापरायचं, असं सगळं काही आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघितलेलं आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला का? तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असंच भेटू एका नवीन.